तर हॅलो गाईज, कसं आहात तुम्ही? मी आहे आकाश आणि तुम्ही बघताय वायटेक्स टेक. तर मी सध्या बँगलोरमध्ये आहे आणि मी डेटा अनालिस्टवरती जॉब करतो आहे. तर मी बघितलं आहे की जे तामिळनाडू आणि कर्नाटकचे जे लोकं आहेत ते त्यांच्या भाषेवर खूप प्रेम करतात आणि ते कॉन्टेंट पण त्यांच्या भाषेमध्ये बनवतात. मी तसेच आपल्या मराठीमध्ये बघितलं डेटा अनालिस्टसाठी काही अवेलेबल आहे का यूट्यूबवरती. तर मला जे पाहिजे, जसं कॉन्टेंट पाहिजे, जसं जॉबसाठी रिक्वायर्ड असतं, तसं काही मिळालं नाही. तर त्यामुळे मी विचार केला की आपण मराठीमध्ये काहीतरी डेटा ITसाठी जे आपले ग्रामीण भागातील मुलं आहेत, ज्यांना मराठीमध्ये शिकायचं आहे, त्यांच्यासाठी आपण मराठीमध्ये कॉन्टेंट बनवू शकतो, जे की जेणेकरून आपल्या भाषेमध्ये जर आपण कॉन्टेंट केलं, जर आपल्या भाषेमध्ये जर आपण जास्त लवकर समजू शकतो as compare to Hindi or English. मी बघितलं हिंदी आणि इंग्लिशमध्ये भरपूर अवेलेबल आहे, पण मराठीमध्ये जे जसं पाहिजे तसं अवेलेबल नाही आहे. तर त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतो आहे आणि तसेच या चॅनलवरती मी एक डेटा अनालिस्टचा संपूर्ण कोर्स घेऊन येणार आहे. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जेणेकरून तुम्हाला फ्युचरचे जे काही अपडेट असतील ते वेळेवर मिळतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की डेटा अनालिस्ट कसं असतं, काय काय सिलेबस असतो त्याचा, काय काय काम करावं लागतं डेटा अनालिस्टला आणि सॅलरी किती असते. तर बेसिकली आपण स्टार्टिंग करू की डेटा अनालिस्टसाठी सिलेबस काय असतो, काय काय शिकणं पाहिजे तुम्हाला, काय काय शिकलं पाहिजे तुम्हाला. तर सगळ्यात पहिले तुम्हाला शिकलं पाहिजे की पायथॉन शिकलं पाहिजे. पायथॉन तुम्हाला चांगलं जमलं पाहिजे. पायथॉनच्या जे काही लायब्ररी असतील, पांडास झाला, नंपाय झाला, हे तुम्ही शिकलं पाहिजे. त्याच्यानंतर SQL शिकलं पाहिजे, SQL, Excel आणि power BI ह्या ज्या चार स्किल आहे या तुम्हाला आल्याच पाहिजे जर तुम्हाला डेटा अनालिस्ट बनायचं आहे तर. आणि त्यानंतर तुम्ही म्हणशाल सॅलरी किती असते डेटा इंजिनियरची, समजा डेटा अनालिस्टची. तर डेटा अनालिस्टची सॅलरी चालू होते 4 लाखापासून ते 5-6 लाखापर्यंत ॲज अ फ्रेशर. मतलब जर तुमच्याकडे एक्सपिरियन्स नाही आहे, तुम्ही जर फ्रेशर म्हणून एंट्री करताय आणि तुमच्याकडे थोडं स्किल्स आहे, तर तुम्ही 4 लाखापासून 5-6 लाखापर्यंत ॲज अ फ्रेशर सॅलरी घेऊ शकता. त्यानुसार तुमचा एक्सपिरियन्स जसा वाढेल, जसं तुम्हाला 4 वर्ष एक्सपिरियन्स झाला, 2 वर्ष एक्सपिरियन्स झाला, त्यावरती तुम्हाला 8 ते 12 लाखामध्ये भेटेल. जर त्यापेक्षा जास्त एक्सपिरियन्स झाला तुम्हाला, तुमच्याकडे चांगल्या स्किल असल्या तर 15 लाखापेक्षाही जास्त पॅकेज मिळू शकतं. तर डेटा अनालिस्टचं काम कसं असतं? जर आता मी डेटा अनालिस्ट आहे तर माझं काम काय असतं दररोजचं, तर मला बघावं लागतं की जो एक्सेल किंवा SQL म्हणजे डेटाबेस असतो आपला, तो हँडल करावा लागतो. जसं त्यावरती डॅशबोर्ड बनवावा लागतो, मग ते डॅशबोर्ड मॅनेजरला दाखवावं लागतं, मॅनेजरला रिपोर्ट द्यावा लागतं रोजचं रोज की आज हे काम केलं तसं, आणि त्यानुसार डॅशबोर्ड बनवता आणि त्यानुसार आपण इन शॉर्ट आपण काय करतो की डेटा ॲनालाइज करतो, की आपलं काम असतं ते की डेटा ॲनालाइज करायचा.
आणि त्यानुसार डॅशबोर्ड बनवायचा. समजा आता मोठ्या मोठ्या कंपन्या झाल्या, जसं ॲमेझॉन झालं, फ्लिपकार्ट झालं, तर तिथं डेटा अॅनालिस्ट काय काम करतो? तर तिथं डेटा अॅनालिस्ट तो डेटा समजून घेतो पहिले की डेटामध्ये काय होतं आहे. समजा एखादा सेल आहे, तर आता फ्लिपकार्टचा मागे सेल झाला, त्या सेलमध्ये कोणता प्रोडक्ट जास्त विकला, मग इन फ्युचर आपल्याला त्यामध्ये काही फायदा होईल का? समजा आता नेक्स्ट सेलमध्ये आपण तो प्रोडक्ट जास्त बूस्ट करू शकतो, मग हा प्रोडक्ट इथं जास्त विकतो आहे, मग तिथं बघतो आपण कोणती सिटी आहे, कोणत्या सिटीमध्ये जास्त प्रोडक्ट विकतो आहे, त्यानुसार आपण फिल्टर लावून ते काम बघतो. तसेच आपण सॅलरीचं डिस्कशन केलं आहे, तर आता कामचं पण झालंच की समजा असं असं काम असतं, मॅनेजरला रिपोर्ट द्यावा लागतो दररोज की असं असं काम केलं आहे. काही टायमाला काही वेळेस तुम्हाला प्रेझेंटेशनही द्यावं लागेल की एखादा प्रोजेक्ट तुम्हाला जर भेटला चांगला, तुम्हाला त्यामध्ये प्रेझेंटेशन द्यावं लागतं. तर यासाठी कोणती डिग्री तुम्हाला पाहिजे नाही आहे, की स्पेसिफिक डिग्रीची काही आवश्यकता नाही आहे. तुम्ही नॉन IT असाल तरीही तुम्ही येऊ शकता. फक्त तुमच्याकडे चांगले स्किल्स पाहिजे, जेणेकरून तुम्ही त्यामध्ये एंट्री घेऊ शकता. एकदा एंट्री घेतली की सिम्पल आहे. तर रिझ्यूम आणि अप्लाय कसं करणार? तर रिझ्यूम एकदम सिम्पल असायला हवा. मी तुम्हाला एक टेम्पलेट देऊन टाकेल इथे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही ते यूज करू शकता. तर रिझ्यूम एकदम सिम्पल पाहिजे, त्यामुळे तुमचं स्किल्स, 2-3 प्रोजेक्ट्स, 2-3 जे काही प्रोजेक्ट करशाल ते प्रोजेक्ट्स ॲड करा आणि लिंक्डइनवरती आणि naukri.comवरती अप्लाय करणं चालू करा. आणि जर तुम्ही रोजचे 2-3 तास जरी देत असाल फक्त या डेटा अॅनालिस्टसाठी, तर ते भरपूर आहेत. फक्त कन्सिस्टन्सी ठेवा. तुम्ही 4-5 महिन्यामध्ये एक चांगला डेटा अॅनालिस्टचा जॉब घेऊ शकता. तुम्ही अगर जर आता फर्स्ट इयर सेकंड इयरचे स्टुडंट असाल तर आतापासूनच तयारी करा, जेणेकरून तुम्ही नवीन नवीन गोष्टी शिकू शकता लवकरात लवकर. आणि तर या चॅनलवरती मी डेटा अॅनालिस्टचा एक संपूर्ण कोर्स घेऊन येतो आहे. तर चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा व्हिडिओ आणि जास्तीत जास्त मराठी लोकांना सपोर्ट करा, जेणेकरून आपण जास्तीत जास्त आपली भाषाला थोडं मोठं करू. मी बघितलं इथं बँगलोर आणि तामिळनाडूमध्ये त्यांच्या भाषेवरती खूप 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 प्रेम करतात ते त्यांचे सर्व कॉन्टेंट जे आहे ते त्यांच्या भाषेमध्येच बनवतात. तर आपणसुद्धा ते चालू करूयात, मराठी भाषेला थोडं अजून मान देऊयात, सन्मान देऊयात. तर ठीक आहे गाईस, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मी हा खूप शॉर्टमध्ये बनवला आहे, कारण मी याच्यावरती क्लास घेऊन येतो आहे. डेटा अॅनालिस्ट कसं बनवू शकता पूर्ण डिटेल्समध्ये एक कोर्स घेऊन येतो आहे मी, पूर्ण कोर्स जो की फ्री राहणार आहे यूट्यूबवरती. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा व्हिडिओला, जास्तीत जास्त लाईक्स करा आणि कमेंट्समध्ये लिहा मराठी. तर आजच्यासाठी एवढंच राहील गाईस. तर शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. Thank you.